नमस्कार, रामकृष्ण हरी. पुन्हा एकदा आदिती शेतकरी कृषी केंद्रामध्ये सर्व शेतकरी मित्रांचं स्वागत आहे. माझ्यासोबत आहे, नाव काय बाबा आपलं?
किसनराव धोंडीबा ढमाले.
मुक्काम पोस्ट?
पेठ आंबेगाव, पुणे.
तर या ठिकाणी आपली बर्ड्याची काढणी झालेली. हे किती कट्टे लावले होते?
हे 40 कट्टे लावले होते, 40.
40 चिरी होते का भुगी होते?
भुगी होती.
भुगी होती. 40 कट्टे लावले होते. किती दिवसांचे बर्डे झाले आता हे?
हे 100 दिवसाचे होऊन गेले.
100 दिवसाचे होऊन गेलेत. व्हरायटी कुठली होती?
11 म्हणून आहे.
11 म्हणून व्हरायटी आहे.
कळा पुढे.
11 म्हणून व्हरायटी आहे. झाडं तुम्ही दाखवू शकताय की पूर्ण हिरवीगार झाड आहेत. झाडं 100 दिवसांचा प्लॉट झाला तरी प्लॉट अजून हिरवेगार वाटतोय की नाही?
हा, मग हिरवा नाही का मग त्याच्यावर.
हिरवेगार एक नंबर प्लॉट आहे. अंदाज पंचे खर्च हा फवारणीचा वगैरे धरून किंवा सगळा खर्च हा किती आला असेल? एक खतांचा सुरुवातीचा डोस किती रुपयाचा टाकला एकरी?
एकरी.
जवळपास मी सांगतो सिंगल सुपर फॉस्फेट, युरिया आणि पोटॅश स्वस्तात मस्त एकरी 4000चा पहिला डोस टाकलाय.
हा.
त्याच्यानंतर 2000चा दुसरा डोस टाकलाय. 6000मध्ये खताचा डोस टाकलाय. किती फवारण्या केलेल्या आहेत याला?
तीन फवारण्या केल्या.
तीन फवारण्या केलेल्या आहेत मित्रांनो. तीन फवारण्यामध्ये ना करपा आलाय ना काजळ. प्लॉटला काही प्रॉब्लेम वाटत होता का तुम्हाला?
काहीच प्रॉब्लेम नाही.
काहीच प्रॉब्लेम नाही. 100 दिवसापर्यंत प्लॉट एकदम एकदम ओके.
एकदम ओके.
तुम्ही साईज बघू शकता. साईज कशी वाटली ह्या प्लॉटची?
एकदम चांगली.
एकदम चांगली म्हणजे साईज एकदम बंपर साईज म्हणलं तरी काय हरकत नाही.
हा.
तुम्ही आरण बघू शकताय त्या टोकापासून इथपर्यंत आणि अजून थोडंफार बराटे काढायचे राहिलेले आहेत.
हा. राहिलेले आहेत.
फवारणीचा खर्च साधारणतः किती आला असेल एक अंदाजे सांगा, एक अंदाजे सांगा.
एक 4-5 हजार रुपये धरायचे आपले सगळे. लेबर.
4-5 हजार. मित्रांनो बघा, तीन फवारण्या फक्त 4-5 हजारात, ते पण लेबर धरून आहे ना?
हा, लेबर धरून.
लेबर धरून. मित्रांनो, आपण म्हणतो ब्रँडेड औषधं, ब्रँडेड फवारण्या, याच्यापेक्षा ब्रँडेड रिझल्ट अजून काय पाहिजे मित्रांनो? 4-5 हजारात तीन फवारण्या झाल्या, त्या पण लेबर धरून. म्हणजे एकरी लईत लई खर्च काढला तर बऱ्यापैकी खर्च कमी आहे. खत फवारण्या धरून लईत लई मित्रांनो एकरी 10,000 रुपयेपर्यंत खर्च आहे. 40 कट्ट्याची आरण आहे. चिरटा वगैरे काही वाटतोय का तुम्हाला?
हा, दिसतच नाही अजिबात.
चिरटा अजिबात नाहीये मित्रांनो. एकदम सातगाव पठारात म्हणायचं म्हणलं तर एकदम तुफान उत्पन्न, तुफान बरड्याची क्वालिटी. हा बरडा तुम्ही किती दिवस शेतात ठेवायचं नियोजन करताय?
100 दिवस आता.
काढणी झाली आपण हा बरडा ह्या ठिकाणी आरणीत किती दिवस ठेवायचा विचार करताय?
हा. असा विचार आहे की 1 डिसेंबरला जी भाववाढ होती, दर वाढले जातात, तोपर्यंत ठेवायचा विचार आहे.
मित्रांनो, जवळपास हा महिना किती आहे? अजून जवळपास 1.5-2 महिने बटाटा ठेवण्याचा विचार आहे मित्रांनो. जबरदस्त उत्पन्न आहे, जबरदस्त साईज आहे, आरण आहे एकदम जबरदस्त आहे मित्रांनो. पुन्हा भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
रामकृष्ण हरी.